नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा एपिसोड सर्वांसाठी. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात आणि इनफॅक्ट महाराष्ट्रासह देशात बांगलादेशींचं वास्तव्य असल्याच्या अनेक खबऱ्या येतात आणि यातच आता ठाणे जिल्ह्यात देखील तब्बल 19 बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया नेमकी ठाणे जिल्ह्यातील कुठल्या भागांमधून या बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र ब्रेकिंगशी लाखो ते करोडोंच्या संख्येने जोडून राहा आणि लोकांनाही महाराष्ट्र ब्रेकिंग सोबत जोडायला भाग पाडा, कारण महाराष्ट्रासह देशातलं एकमेव निपक्ष आणि निडर असं महाराष्ट्र ब्रेकिंग आहे. भिवंडी शहरात बांगलादेशींचे प्रमाण अधिक असून त्यांचा शोध घेण्यास पोलिसांनी खरं तर सुरुवात केली होती. जसं आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं की महाराष्ट्रासह देशात अनधिकृतपणे bangladeshi हे वास्तव्य करत आहेत आणि त्याचमुळे पोलिसांनी खरं याची शोध मोहीम केली होती. आणि त्यातच 22 तारखेला दहशतवादी विरोधी पथक आणि ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने 8 बांगलादेशींना ताब्यात घेऊन अटक केली. अटकेत असलेल्या बांगलादेशींमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. त्यांच्या विरोधात कोनगाव आणि नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. भिवंडीतील ग्रामीण भागात झालेल्या कारवाईमुळे bangladeshi ग्रामीण भागातही वास्तव्य करत असल्याचे समोर येत आहे. तसेच कल्याण पूर्व मधून 4, डोंबिवलीमधून 6 तर उल्हासनगरमधून एका बांगलादेशीला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह भारतात राहणाऱ्या अनधिकृत bangladeshi लोकांचे धाबे दणाणले आहेत, तर दुसरीकडे लोक या कारवाईचं कौतुक देखील करत आहेत. आपल्याला माहिती आहे की भिवंडीमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या बऱ्यापैकी आहे. भिवंडी येथील काल्हेर, पूर्णा, केवणी दिवा या गावात bangladeshi वास्तव्यास असल्याची माहिती दहशतवादी विरोधी पथकाच्या मुंबई युनिटला मिळाली होती. या पथकाने सुबूत शेख, हैदर शेख, जमाल शेख आणि मोहम्मद मोर्शेद शेख यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कोणतीही वैध कागदपत्र आढळून आली नाहीत. त्यांच्याकडे कोणतीही वैध कागदपत्र आढळून आली नाहीत. या भागात वास्तव्य करून ते गवंडी काम व नळ दुरुस्तीची कामे करत होते. त्यांच्या विरोधात दहशतवादी पथकाने तक्रार दाखल केल्याने गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात आता 14 जणांना अटक झाली आहे. तर दुसरे प्रकरण हे भिवंडीतील कोनगाव भागातील आहे. कोनगाव येथे bangladeshi वास्तव्यास असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या युनिटला मिळाली होती. या माहितीनुसार या पथकाने रफिक शेख, महमुदुल शेख, अन्सार चौधरी आणि 33 वर्षीय महिलेला ताब्यात घेतले. यातील महिला वगळता इतर तिघे भंगार विक्रीचा व्यवसाय करत होते.
भिवंडीचा हा सापळा रचल्यानंतर पोलिसांनी आपला मोर्चा, इनफॅक्ट दहशतवादी पथकाने आपला मोर्चा खारघरमध्ये वळवला. खारघरमधून तब्बल 4 संशयित bangladeshi ताब्यात घेण्यात आले. कोपरा गावातील भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या 4 बांगलादेशी नागरिकांना नवी मुंबई पोलीस दलाच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. खारघर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला. कोपरा गावातील संजय ठाकूर यांच्या खोलीमध्ये भाड्याने bangladeshमधील नागरिक राहत असल्याची माहिती मिळाली होती. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध आणि स्थानिक पोलिसांचं संयुक्त पथक स्थापन करून संजय ठाकूर यांच्या घराजवळ सापळा रचला. पोलिसांच्या पथकाने यावेळी भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या 37 वर्षीय अमिषा कमाल काझी, 18 वर्षीय शर्मिन कमाल काझी, 40 वर्षीय राणी किमारुल शेख, 27 वर्षीय सैफुल्ला अहमद अली खान यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या महिला व तरुणींकडे चौकशी केल्यावर खारघर परिसरात घरकाम करत असल्याचे समोर आले. मग पुन्हा एकदा मोर्चा वळला या पथकाचा उल्हासनगरात. उल्हासनगरात bangladeshi तरुणीला पोलिसांनी उचलले. crime ब्रांचच्या पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशळे पाडामधील आई निवासमध्ये bangladeshi तरुणी राहत असल्याची माहिती मिळाली होती. घर क्रमांक 7 मध्ये धडक देऊन 28 वर्षीय यास्मिन अख्तर गयशुद्दीन या तरुणीला ताब्यात घेतले. तिच्याकडे विचारपूस आणि चौकशी केल्यावर ती bangladeshi नागरिक असल्याचे स्पष्ट झाले असून उपजीविकेसाठी हॉटेलमध्ये महिला वेटरचे काम करत असल्याची कबुली यास्मिनने दिली. आता या सगळ्यांना तब्बल 19 bangladeshi लोकांना अटक केल्यानंतर नक्की त्यांचा उद्देश काय होता आणि अनधिकृतपणे राहत असल्यामुळे आता यांचं पुढे काय होणार याची देखील महत्त्वाची माहिती येत्या काळात मिळणार आहे. तुर्तास जी काही bangladeshi लोक राहत आहेत ती केवळ मजबुरीने आणि रोजगारासाठीच राहत आहेत आणि तीही अनधिकृतपणे का दहशतवादी कृत्य करण्याचा त्यांचा कुठला मनसुबा होता याचा कडक तपास या पुढील काळात केला जाणार आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपणही आपल्या परिसरात काळजी घ्या, सतर्क राहा आणि हो, महाराष्ट्र ब्रेकिंग सोबत जोडत राहा. जय हिंद.